मिऱ्या नागपूर या एकशे सहासष्ट क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सध्या जोमानं सुरू असून मिऱ्या येथून हे काम सुरू करण्यात आलंय. परटवणेपर्यंत रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलंय, परंतु तेथून पुढे मात्र रुंदीकरणाचं काम रखडलंय. अनेक ठिकाणी चौपदरीकरणासाठी करण्यात आलेल्या भूसंपादनामधील बांधकामं हटवण्यात आलेली नाहीत. परटवणे, झाडगाव ते नाचणेपर्यंत रुंदीकरणात ही बांधकामं असल्याने या भागातील चौपदरीकरणाचा वेग मंदावलाय. त्यामुळे ही बांधकामं हटवणं गरजेचं होतं. याबाबत ठेकेदार कंपनीनं जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार म्हात्रे यांनी झाडगाव, परटवणे, नाचणे येथील बांधकामे हटवण्याची मोहीम हाती घेतली असून पोलीस बंदोबस्तात जेसीबीने ही बांधकामं जमीनदोस्त करण्यात येत आहेत. एकूण पंधरा बांधकामं या भागात अडसर ठरत होती, ती हटवण्यासाठी प्रशासनानं पावलं उचलली आहेत. Prahaar Digitalसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.